नमस्कार सखींनो, आपली दुनिया या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण काळ्या चण्याचे वेट लॉस सॅलेड तयार करणार आहोत. काळे चणे हे आरोग्यासाठी खूप चांगले आहेत आणि फायबरयुक्त, प्रोटीनयुक्त असल्यामुळं वेट लॉससाठी त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर चला आपण बघूया काळ्या चण्याचे वेट लॉस सॅलेड कसे करायचे. बरोबर भिजवलेले हरभरे स्वच्छ धुवून कुकरमध्ये थोडेसे पाणी, हळद, चवीनुसार मीठ टाकून शिजवून घेणे.
एका बाऊलमध्ये शिजवलेले हरभरे, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, कांदा, चाट मसाला, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, पुदिन्याची चटणी, चवीनुसार मीठ, एक छोटी वाटी फेटलेले दही टाकून सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे.
सर्व साहित्य एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेणे.
तयार आहे आपले वेट लॉस सॅलेड.